दरम्यान Pressure Cooker वापरताना नेमकी काय काळजी घ्यावी याविषयी आम्ही तज्ज्ञांकडून जाणून घेतलंय, पाहूयात.
Pressure Cooker वापरताना त्याची काळजी घेणं ही पहिली महत्त्वाची गोष्ट आहे की जे अगदी सहजपणे घेता येते. जसे काही Pressure Cooker चा वॉल्व असतो किंवा गास्केट असते, तर ती दरवर्षी बदललीच पाहिजे, ती फार महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी की झाकण लावताना, कुकर लावताना त्यावर ज्याच्यावर आपण शिट्टी लावतो ती जी व्हेंट्यूब असते ती मोकळी असावी, ती चोकअप नसावी. ती चोकअप असली तर आतमध्ये प्रेशर साचतं आणि दुर्दैवाने वॉल नाही उडाला तर Pressure Cooker उडतो किंवा प्रेशर कुकरचं झाकण उडतं, जसं का, जी काय काल जे घडलं ते. तर पहिली तर गोष्ट, वॉल्व आणि गास्केट दरवर्षी बदलावे, ते ओरिजिनलच टाकावे, त्या त्या कंपनीचेच टाकावे. दुसरी गोष्ट, व्हेंट ट्यूब क्लिअरच असावी. तिसरी गोष्ट अशी की झाकण जेव्हा Pressure Cooker आपण गॅसवर ठेवतो किंवा इंडक्शन प्लेटवर ठेवतो तेव्हा त्याला शिट्टी लावलेली नको. पदार्थ कुकर पदार्थासहित गॅसवर ठेवल्यावरती त्याच्यातनं जेव्हा वाफ यायला लागते तेव्हा त्याच्यावरती ती शिट्टी लावली पाहिजे. म्हणजे आतली वाफ निघून पहिली निघाल्यानंतर मग शिट्टी लावली पाहिजे. आणि झाकण उघडताना, कुकरचं झाकण उघडताना पहिले पूर्ण वाफ गेली याची खात्री करावी, शिट्टी थोडी वर उचलून पूर्ण वाफ निघून गेल्यावरती मग झाकण काढलं पाहिजे. त्यामुळे जो आतमध्ये साचलेलं प्रेशर असतं ते प्रेशर रिलीज झालेलं असतं आणि कुकर उघडणं सोपं होऊन जातं. अत्यंत साध्या गोष्टी आहेत, पण ह्या पाळल्या पाहिजेत.